नमस्कार सख्यांनो. सख्यांनो, आजचे उखाणे आहेत खास नवरीबाईसाठी. काय 2025मध्ये लग्न होतंय? मग ही अतिशय सुंदर आणि धमाकेदार मराठी उखाणे खास तुमच्यासाठीच. चला तर मग बघूयात. दही साखर तूप मीठ, दही साखर तूप मीठ, राव आणि माझी जोडी 2025मध्ये सुपरहिट. चांदीच्या वाटीत सोन्याची नाणी, चांदीच्या वाटीत सोन्याची नाणी, आजपासून झाले मी रावांची राणी. नेक्स्ट आहे, असंख्य तारे नभात पाहावे निरखून, असंख्य तारे नभात पाहावे निरखून, रावांसारखे पती वडिलांनी दिले पारखून. उंबरठ्याचे माप ओलांडून पाटलांची झाले सून, उंबरठ्याचे माप ओलांडून पाटलांची झाले सून, रावांची पत्नी झाले भाग्य कोणते याहून. मांगल्याच्या तेजाने उजळतो देव्हारा देवाचा, मांगल्याच्या तेजाने उजळतो देव्हारा देवाचा, रावांच्या संसारात फुलो फुलोरा सौख्याचा. राधेच्या मनात कृष्णाचे चिंतन, राधेच्या मनात कृष्णाचे चिंतन, रावांचे नाव घेऊन सोडते कांकण. नेक्स्ट, उंबरठ्यावरील माप देते सुखी संसाराची चाहूल, उंबरठ्यावरील माप देते सुखी संसाराची चाहूल, रावांच्या आयुष्यात आज टाकते पहिले पाऊल. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांना भरविते गुलाबजामुनचा घास. नेक्स्ट, नेत्राच्या निरांजनी अश्रूंच्या वाती, नेत्राच्या निरांजनी अश्रूंच्या वाती, रावांसाठी सोडली माझ्या माहेरची नाती. तर सख्यांनो, तुम्हाला ही उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन मराठी उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.